कॅमेराच्या आडवा नको फक्त बघ.
<laughs>
पकडलेला आहे दुसरा मासा अशा प्रकारे.
आणि पडीन तर
शुभमच्या पायात चितूक गावलेला आहे.
शिटूक नाही, बोर आहे तो वाटते.
आमच्या बर आहे, काहीतरी आहे पण आहे.
होय तर तर.
हा बघा हा बघा हा बघा हा बघा हा बघा गेला. जीवनदान. दोन होती, दोन्ही पण गेली.
दोघात एकाला हात लागला एकाला आणि एकाला काहीच नाही.
हाताने जिवंत मासे पकडण्याची टेक्निक अशा प्रकारे सापडलेला आहे मासा. शुभम भाट.
तिसरी गावली.
तिसरी कुर्ली गावली.
तिसरी
हा.
बाकी
कोणी धरू
धर मेला आहे तसा पाटणा अटक
काय आहे काय माहित तू. कुठे कुठे
पाहिजे परत.
मध्ये काटा आहे की समजत नाही. थांब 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 थांब.
पुन्हा एकदा नवीन मासा, मोठा मासा.
पकड बालू, इकड नाही पकड. काही एवढी बारकी बुडली कोण पकडणार आता?
आता नको मार कोयती, ए शिक मार,
थांब बालू पकड.
शिक मार. एक डेंगावाली आहे काय?
नाही, दुसरा पण आहे.
नाही, एक डेंगाच आहे ना रे बाळू.
एकच आहे बालू. हम्म, आता गावली.
दाखव, छोटीशी स्मॉल साईज. अशी बॅटरी मारून धर. मोठा मासा पुन्हा एकदा. पकड पकड पकड.
बालू पकड.
दाखव बाळू, दाखव. मोठा मासा इथनं दिसतोय तो, तो बघ. हा बा बाबू तोंड दाब तिथे.
दाब त्याला, दाब नाही. गोंत्यात आतमध्ये दिसतोय की?
नाही नाही, तिथे तिथेच लपलाय.
गुंडी झाली ना गोंत्याची.
तिथे तिथे तिथे.
ते कोणता दाब.
हा बा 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 इथे लपलाय. दाब. हा
तुम्हाला कोणाला पाहिजे?
आम्हाला नको आहे, तू तुलाच घेऊन जा. हावरा तूच आहेस आमच्यात. हा किती बोयरा किती आहेत? बोयरा किती आहेत काय रे?
थांब जरा.
हा
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ आठ.
आठ. आणि शितका?
तीन शिक्का आहेत.
हा आणि हा
बाळ रानवी काय रेनवी, रेनवी ना रे?
हा झाला तुझं किती एका दिवसाचा भागला की दोन टाइमचा भागला? काय रे? अरे बोल.
राहिला एका दिवसाचा भाग.
एका दिवसाचा भागला ना?